Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अतिशय सुंदर आणि एकदम टेस्टी स्वीट अशी रेसिपी. ती रेसिपी आहे गुलाबजामुनचा आपला जो उरलेला पाक असतो त्यापासून आज मी रेसिपी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे हा माझा उरलेला गुलाबजामुनचा पाक आहे. तर याच्यापासून मी एक आज खूप सुंदर अशी रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहे एक वाटी आपलं गव्हाचं पीठ आहे, तर ते घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आता मी गुलाबजामुनचा जो पाक आहे त्यामध्ये आता गव्हाचं पीठ ॲड करून घेणार आहे आणि आपल्याला आता याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर बनवताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर जो पाक आहे त्यामध्येच आपण आता हे बॅटर करून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी अर्धी वाटी पीठ ॲड करून घेतलं. तर पीठ आपल्याला जसं पाहिजे तसं ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व बॅटर आता मिक्स करून घेत आहे. तर आपल्याला हे बॅटर असं घट्टसर बनवायचं आहे. तर त्यासाठी मी जे अर्धी वाटी उरलेलं पीठ होतं ते पण ॲड करून घेतलं आणि आता हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये गाठी होण्याचे चान्सेस असतात, तर त्या आपल्याला सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व गाठी आता फोडून घेतलेल्या आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघा एक ते दीड मिनिट आता आणखी मी फेटून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे बॅटर बनवायचं आहे. तर बघू शकता इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता हे पाच मिनिटासाठी मी असंच ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले पाच मिनिट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे मीठ. तर मीठ एकदम किंचितसंच मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक कढाई घ्यायची, त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि आपण भजे ज्याप्रमाणे काढतो त्याप्रमाणे आपल्याला आता ह्या बॅटरचे भज्यासारखे काढून घ्यायचं आहे. तर एकदम सिंपल रेसिपी आहे आणि एकदम कमीत कमी साहित्यामध्ये गुलाबजामुनच्या उरलेल्या पाकापासनं एकदम टेस्टी आणि स्वीट अशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशा पद्धतीने जर तुमचा गुलाबजामुनचा पाक उरला तर अशी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर होते. तर बघू शकता इथे आपल्याला दोन्ही साईडने आपल्याला आता हे तळून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपण आता हे दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेणार आहे. तर बघू शकता इथे मस्त कलर आता चेंज झालेला आहे. आणखी एक ते दीड मिनिट आपण आता हे छान तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे आता आपले रेडी झालेले आहे. आपण आता एका डिशमध्ये आता हे काढून घेणार आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट आपले इथे तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊ. तर एकदम टेस्टी रेसिपी आहे. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर बघा इथे आता मी एका डिशमध्ये सर्व काढून घेतले. तर ह्याच पद्धतीने आता मी उरलेल्या बॅटर जे आहे त्याचे करून घेणार आहे. तर बघू शकता इथे मस्त आपले आता तयार झालेले आहेत सर्व. तर आता हे पण मी त्याच डिशमध्ये आता काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर एकदम सिंपल रेसिपी आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्येच तुम्ही हे तयार करू शकता. तर बघू शकता गुलाबजामुनच्या उरलेल्या पाकापासनं एकदम स्वीट आणि टेस्टी अशी रेसिपी आज मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर एक मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने ही रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी उरलेल्या गुलाबजामुनच्या पाकापासून आपण आज ही रेसिपी बनवलेली आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने नक्की ट्राय करा.